राज्यातील निवडणूक आयोग सध्या चांगल्या चर्चेमध्ये आहे. मतदार याद्यांमधील असलेल्या घोळामुळे विरोधी पक्षांनी आयोगाविरोधामध्ये आवाज उठवला आणि मोर्चा काढून आंदोलन देखील केलं, ज्यामध्ये मतदार याद्यांमध्ये असलेल्या घोळाचे पुरावे देखील जाहीर सभेमध्ये सादर केले गेले. निवडणूक आयोगाच्या या गलथान कारभाराविरोधामध्ये कोर्टामध्ये याचिका देखील दाखल केली गेली. निवडणूक आयोगाने मतदार यादीमधील दोष दूर करावेत आणि मगच राज्यातील नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुका घ्याव्यात अशी मागणी विरोधी पक्षांनी लावून धरली. विरोधी पक्षांच्या या मतदार यादीतील घोळांना आणि आयोगावरील विरोधकांनी केलेल्या आरोपांना निवडणूक आयोगाने उत्तर देणं अपेक्षित होतं. मात्र निवडणूक आयोगाने उत्तर दिलं नाही तर सत्ताधारी बीजेपीकडून विरोधकांना उत्तरे दिली गेली. विरोधी पक्ष सतत पराभव स्वीकारत असल्याने ते आयोगावर आरोप करत आहेत असं बोलून विरोधी पक्षांकडेच दुबार मतदार असल्याचा आरोप भाजपकडून विरोधी पक्षांवर केला गेला. हे आरोप करत असताना भाजपचे मुंबईचे नेते ashish shelar यांनी महाविकास आघाडीच्या खासदार निवडून आलेल्या दुबार मतदारांची नावे सांगितली आणि महाविकास आघाडीने दुबार मतदार आणल्याचा आरोप केला. ashish shelar यांनी केलेल्या आरोपामुळे विरोधी पक्षाला आयताच कुळीत मिळालं. याचा अर्थ असा की निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यांमध्ये घोळ आहे हे भाजपला देखील मान्य आहे, त्यामुळे त्यांनी ते स्वतःहून कबूल केलंय अशी टीका विरोधी पक्षांकडून ashish shelar आणि भाजपवर केली गेली. या दरम्यान ashish shelar यांच्या आरोपाला उत्तर देताना मुंबईमधील बीजेपी आमदाराच्या मतदारसंघामधील दुबार मुस्लिम मतदारांची यादीच manase चे नेते संदीप देशपांडे यांनी जाहीर केली. त्यामुळे विरोधकांनी निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले असता भाजपला का मिरची लागते आणि आमच्या प्रश्नांना निवडणूक आयोगाने उत्तर द्यायचं सोडून भाजप का उत्तर देते असे प्रश्न विरोधी पक्षांकडून विचारले जाऊ लागले आणि याचवरून निवडणूक आयोग सरकारच्या दावणीला बांधलेला आहे असा आरोप विरोधकांनी केला. विरोधी पक्षांचा विरोध असताना आणि मतदार याद्या सदोष असताना देखील निवडणूक आयोगाने नगरपंचायत निवडणुका जाहीर केल्या. यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी निवडणूक आयोगाला विरोधी पक्षांनी केलेल्या आरोपांवरून प्रश्न केले, ज्याला निवडणूक आयोगाला उत्तर देता आलं नाही. आणि मग मतदार याद्यांमध्ये इतका घोळ असताना निवडणुका का जाहीर करत आहात याचं उत्तर देखील यावेळी निवडणूक आयोगाला देता आलं नाही. त्यामुळे निवडणूक आयोग स्वतंत्र आणि स्वायत्त यंत्रणा नसून ते सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली काम करत असल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून केला गेला. या सर्व घटनांमधून निवडणूक आयोग खरंच सत्ताधारी पक्षाच्या सांगण्यावरून काम करत आहे का असं महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये रुजवण्यामध्ये विरोधी पक्ष कुठेतरी यशस्वी होऊ लागला आणि याचीच भीती ओळखून भाजपकडून देखील निवडणूक आयोगावर टीका केली जाऊ लागली. त्याला कारण ठरलं काही नगरपंचायतीच्या निवडणुका निवडणूक आयोगाने ऐनवेळी म्हणजेच मतदानाच्या एक दिवस आधी पुढे ढकलल्या. अशा ऐनवेळी निवडणुका पुढे ढकलून निवडणूक आयोगाने मोठा घोळ केला आहे अशी टीका भाजपकडून निवडणूक आयोगावर केली गेली. त्यामुळे यामध्ये मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी देखील आयोगावर टीका केली. यानंतर तर निवडणूक आयोगाने हद्दच पार केली. दोन डिसेंबरला होणाऱ्या नगरपंचायत निवडणुकींचे निकाल दुसऱ्याच दिवशी म्हणजेच तीन तारखेला लागणार होते. मात्र सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार हे निकाल आता तब्बल एकवीस दिवस उशिरा म्हणजेच एकवीस डिसेंबरला लागणार असल्याचा निर्णय निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या दिवशी जाहीर केला. या सर्व प्रकारामुळे निवडणूक आयोग प्रचंड गोंधळामध्ये आहे असं दिसून आलं. यावर विरोधकांसोबतच सत्ताधारी पक्ष भाजपकडून देखील निवडणूक आयोगावर टीका केली गेली. आता प्रश्न असा राहतो की जेव्हा या निवडणूक आयोगाच्या घोळाविरोधामध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढला गेला आणि विरोधी पक्षांकडून आवाज उठवला गेला, त्यावेळी निवडणूक आयोगाची बाजू घेऊन बोलणाऱ्या भाजप आता अचानक आयोगाच्या विरोधामध्ये का बोलायला लागला असा प्रश्न पडतो. जर त्यावेळी निवडणूक आयोगाच्या घोळा विरोधामध्ये विरोधी पक्षांसोबतच भाजप देखील उभा राहिला असता तर निवडणुका पुढे ढकलून हे सर्व घोळ दूर करता आले असते. मात्र बहुतेक भाजपला ते नको होतं आणि म्हणूनच निवडणूक आयोगाने इतक्या घाईघाईमध्ये निवडणुका जाहीर करून देखील भाजप गप्प बसला. आता आपण निवडणूक आयोगाच्या घोळामध्ये सहभागी आहोत असा प्रचार विरोधी पक्षांकडून केला गेल्याने आम्ही देखील निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आहोत असा दाखवण्याचा प्रयत्न भाजपकडून होत असल्याचं बोललं जात आहे. ज्या नगरपंचायतींसाठी सेटिंग झालं नाही तेथे अजून थोडा वेळ मिळावा यासाठी फक्त त्याच जिल्ह्यामधील निवडणुका भाजपने आयोगाला हाताशी घेऊन पुढे ढकलल्या आहेत असा आरोप विरोधक करत आहेत. तसंच निवडणुकांचे निकाल फिरवता यावेत यासाठी आधीच निकालाची जाहीर झालेली तारीख तब्बल एकवीस दिवस पुढे ढकलली गेली आहे असा आरोप भाजपवर विरोधकांकडून केला जात आहे. आणि या सर्वांशी आपला संबंध नाही हे दाखवण्यासाठीच भाजप आता निवडणूक आयोगाविरोधामध्ये बोलत असल्याचं दिसतंय. हे सर्व काही बघता महाराष्ट्रातील मतदारांना निवडणूक आयोगाने आणि सरकारने गृहीत धरून मूर्ख बनवलं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? भाजप खरंच निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आहे की फक्त असल्याचं सोंग करत आहे? ते कमेंट करून नक्की कळवा.